नमस्कार, मी Dr Ashish Suryawanshi, Lokmanya group of हॉस्पिटल्समध्ये ऑर्थोपेडिक ट्रॉमा सर्जन आणि जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन म्हणून वर्क करत आहे. तर आज ज्या टॉपिकबद्दल आपण बोलणार आहे तो फार महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण की साधारणतः कोविड व्हायरसनंतरचे काही चेंजेस जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीजमध्ये आलेले आहे आणि त्यांचे प्रमाणही फार वाढलेले आहे. त्याचे महत्त्वाचे कारण हे कोरोना व्हायरस इन्फेक्शन ठरलेले आहे. त्याच्यामध्ये जे आपले हिप जॉईंट आहे ते बऱ्याच प्रमाणात अफेक्ट होतात, ज्यालाच आपण खुब्याचा सांधा म्हणतो. तर खुब्याचा सांधा अफेक्ट झाल्यामुळे पेशंटला अत्यंत तीव्र वेदना होतात. त्यांचे जे डेली रुटीन आहे, आपण दैनंदिन दिनचर्या ज्याला म्हणू शकतो, ते पूर्णपणे अफेक्ट होतं आणि त्याच्यामुळे त्यांना नॉर्मल चालणेसुद्धा अशक्य होऊन जातं. तर अशा आजारामुळे बरेचदा त्यांची लाईफ ही पेनफुल होत असतं. तर अशा आजाराबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे आज आहे ते आहे खुब्याचा आर्थरायटिस किंवा ज्याला आपण हिप आर्थरायटिस म्हणतो. त्याचे जे प्रमुख कारण आपण बघितले ते आहे AVN. AVN बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की हे AVN हा नक्की काय आजार आहे. AVN म्हणजे avascular necrosis of head femur. तर साधारणतः जो खुब्याचा जॉईंट आहे तो दोन बोनपासून बनलेला असतो, त्याला आपण बॉल अँड सॉकेट जॉईंट म्हणतो. तर बॉल आणि सॉकेट असा जो आहे त्याचं आर्टिक्युलेशन तयार होतं. तर बरेचदा काय होतं की मल्टिपल रिझनमुळे आणि आजकाल जे कोरोना इन्फेक्शन आले आहे त्याच्यामुळे तिथला रक्तप्रवाह बंद होतो. तर जो हेड आहे किंवा बॉल ज्याला आपण म्हणतो त्याचा रक्तप्रवाह बंद झाला की तिथले जे हाड आहे ते डेड व्हायला लागतं किंवा आपण म्हणू शकतो ते सडायला लागतं. आणि मग ते सडायला लागलं की त्याचं जे कव्हरिंग आहे ते खराब व्हायला लागतं आणि एक बोन दुसऱ्या बोनवर घासायला लागतं, त्यालाच आपण आर्थरायटिस म्हणतो. तर हे जे AVN आजार आहे हा कोरोनानंतर भरपूर वाढलेला आहे. त्याच्यामागे बरेच संशोधन करण्यात आले. बरेचदा त्याच्यामध्ये की आपण जे स्टेरॉइड वापरले कोरोना इन्फेक्शननंतर ते एक महत्त्वाचे कारण ठरलेले आहे, किंवा व्हायरस इटसेल्फ काही चेंजेस करतो आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये, जेथे क्लॉट्स वगैरे निर्माण होतात आणि त्याच्यामुळे पण AVN जे प्रमाण आहे ते वाढलेले आपल्याला दिसून येईल. तर आता हे जे AVN आजार आहे त्याच्यामध्ये नक्की पेशंटला काय काय होतं हे आपण पाहूया. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं की पेशंटला खुब्याच्या भागात म्हणजे पुढच्या भागात, आपल्या जांघेच्या भागात बरेचदा पेन होत असतं. चालताना तो अडखळत चालतो किंवा लंगडत चालतो. पेन इनिशियली फार कमी असतं, टॉलरेबल असतं. बरेचदा पेशंट पेन किलर घेऊन तो अंगावर काढतो, पण आतून जो आजार आहे तो मात्र वाढतच जातो. म्हणून खुब्याच्या दुखण्यांना फार महत्त्व आहे की खुब्याचे दुखणे असेल तर लवकरात लवकर डॉक्टरांना संपर्क करणे, कारण त्याच्यामध्ये आपण तो अर्ली स्टेजमध्ये जो आजार आहे तो डिटेक्ट करू शकतो. कारण जर आपण त्या AVN आजाराची किंवा avascular necrosis of head femur ज्याला म्हणतो त्याचे जर स्टेजेस बघितले तर बरीच स्टेजेस आपल्याला दिसून येईल, ज्याच्यामध्ये खास करून 4 स्टेजेसमध्ये हा डिवाइड होतो. त्याच्यामध्ये फर्स्ट स्टेज हा अक्षरशः पेशंटमध्ये काहीच सिम्पटम देत नाही. सेकंड स्टेजपासून पेशंटला सिम्पटम यायला लागतात. बऱ्याच पेशंटना टेम्पररी पेन असतं, म्हणजे काही दिवस पेन येतं आणि ते निघून जातं. पेन किलर किंवा मेडिकलमध्ये जाऊन काही औषधी घेऊन पेशंटला बरं वाटतं, पेशंट त्याला सोडून देतो. पण आजार हा पुढे पुढे अंदर वाढत जातो आणि बरेचदा तो पेशंट जेव्हा डॉक्टरांकडे पर्यंत पोहोचतो तेव्हा तो स्टेज 3 स्टेज 4मध्ये गेलेला असतो. आणि हे स्टेज 3 स्टेज 4 म्हणजे हाडाची जी मांडणी आहे ते पूर्णपणे विस्कळीत झालेली असते. आणि मग अशा वेळेस आपण तो इरिव्हर्सिबल स्टेजमध्ये गेला असं आपण त्याला म्हणतो. आणि जर इरिव्हर्स स्टेजमध्ये जर तो आजार गेला असेल तर त्याला शस्त्रक्रियेशिवाय कोणताही उपाय नसतो. ती पण शस्त्रक्रिया आता भरपूर सक्सेसफुल झाली आहे, नवीन नवीन तंत्रज्ञान आलेले आहे. परंतु जर आपण तो आजार फर्स्ट किंवा सेकंड स्टेजमध्ये पकडला तर विदाऊट सर्जरी पण बऱ्याच पेशंटना फायदा होऊ शकतो. काही ट्रीटमेंट अल्गोरिदम असतात ज्याच्यामध्ये फक्त मेडिसिनवर पण तो आजार कमी होऊ शकतो. म्हणून आपले जे खुब्याचे पेन आहे ते जास्त वेळ अंगावर न काढता योग्य त्या डॉक्टरांना, खास करून ऑर्थोपेडिक सर्जनना किंवा हिप स्पेशालिस्टला भेटून आपण त्याचे निवारण करावे असं मी या व्हिडिओतून सांगू इच्छितो. आपल्याला या आजाराबद्दल कोणतीही शंका असेल तर आपण या व्हिडिओखाली कमेंट करून विचारू शकता. Thank you.